नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
मिरजगाव इथं महिलांना एक पाऊल पुढे समूहाच्या माध्यमातून लघु आणि कुटीर उद्योग याविषयीचं मोफत प्रशिक्षणाचं आयोजन. मिरजगाव या ग्रामीण भागातील महिलांना लघु आणि कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच स्वयंरोजगार उपलब्ध याविषयीचं प्रशिक्षणाचं आयोजन केलं होतं. यामध्ये महिलांना सुवासिक उत्पादनं, मसाले या व्यवसायाच्या उभारणीपासून ते मार्केटपर्यंत सर्व ॲक्टिव्हिटीजचं प्रशिक्षण आणि मार्गदर्शन एक पाऊल पुढे या समूहाच्या संस्थापक अध्यक्षा सौ सोनू सोनवणे मॅडम यांनी दिलंय. हे सर्व प्रशिक्षण महिलांना मोफत देण्यात आलं. सदर प्रशिक्षणाचं आयोजन महिला बचत गट आणि एक पाऊल पुढे समूहाचे सहकारी यांच्या माध्यमातून झालं होतं. प्रत्येक महिलेला स्वयंपूर्ण होण्यासाठी अशा प्रशिक्षणाची गरज आहे. कोणताही शासकीय निधीचा वापर न करता आणि कोणत्याही मानधनाची अपेक्षा न ठेवता सदर एक पाऊल पुढे या सामाजिक समूहाच्या संस्थापक अध्यक्षा सोनू सोनवणे मॅडम यांनी महिलांसाठी स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रशिक्षण देण्यात आलं. यामध्ये ग्रामीण भागातील महिलांनी सहभाग घेतला. दोन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये त्यांना परिपूर्ण माहिती देण्यात आली. सर्व कार्यक्रमाचं आयोजन मिरजगाव विभागाच्या सौ रुपाली सुनील बगाडे यांनी केलं होतं. यासाठी स्वप्नील सुनील बगाडे, भाग्यश्री स्वप्नील बगाडे यांचं सहकार्य मिळालं. कोणताही निधीची अपेक्षा न करता समाजासाठी काम करणाऱ्या अशा एक पाऊल पुढे समूहाच्या संस्थापक अध्यक्षा सौ सोनवणे मॅडम यांचा पंचक्रोशीत कौतुक होत आहे.